पुढच्या बातमीकडे वळूया. पावसाळ्याच्या सुरुवातीलाच मुंबईची तुंबई झाली आहे. खड्डेमय रस्त्यांमुळे नागरिकांच्या जीवाला धोका आहे. सरकारकडून आणि महानगरपालिकेकडून कामं सुरू आहेत. मुंबईची तुंबई होणार नाही आणि रस्ते खड्डेमुक्त होतील हा दावा खोटा ठरलाय. पहिल्याच पावसामध्ये मुंबईची तुंबई झाली आणि खड्ड्यामध्ये रस्ते दिसायला लागलेले आहेत. त्यामुळे नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. वाकोला पश्चिम द्रुतगती महामार्गावरती ट्रॅफिक मोठ्या प्रमाणामध्ये होतोय आणि या खड्ड्यांचा आढावा वाकोला पश्चिम द्रुतगती महामार्गावरून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर यांनी.
सरकारकडून आणि महानगरपालिकेकडून दावा करण्यात आलेला होता की यावेळी मुंबईची तुंबई होणार नाही आणि रस्ते हे खड्डेमुक्त होणार, पण हे दावे आता पूर्णपणे खोटे ठरलेले आहेत. मुंबईची तुंबई ही पहिल्या पावसामध्येच झालेली आहे आणि रस्त्यांवरती आता खड्डे देखील दिसायला लागलेले आहेत. पश्चिम द्रुतगती मार्गावरती आता आपण आहोत, आपण वाकोला ब्रिज येथे आहोत. आपण या ठिकाणी बघू शकता की रस्त्यांवरती खड्डे हे आता दिसायला लागलेत. हा पश्चिम द्रुतगती महामार्ग आहे आणि या ठिकाणी आपण हा पहिला खड्डा बघू शकता, जो मोठा खड्डा आहे आणि हा पश्चिम द्रुतगती महामार्गावरती आहे. यावरून अनेक नागरिक प्रवास करत असतात, मोठी मोठी वाहनं तसेच टू व्हीलर आणि फोर व्हीलर हे देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी प्रवास करत असतात आणि त्यांचा जीव कुठेतरी यामुळे धोक्यात देखील होऊ शकतो. आणि असे एक नाही तर असे अजून एक खड्डे आहेत. हे तात्पुरतं काम आपण बघू शकता या ठिकाणी केलेलं आहे. हा परमनंट काम देखील नाही, पण हा तात्पुरता काम आपण बघू शकता हा कालच केलेला आहे. काल या ठिकाणी हे खड्डे बुजवण्यात आलेले आहेत. हे या ठिकाणी डांबर देखील बघू शकता, या डांबराने हे खड्डे बुजवण्यात आलेले आहेत. पण हा तात्पुरता आहे, कारण की पाऊस पडल्यावरती हे पुन्हा झालं, कारण की अमित शहा आज या मुंबईच्या दौऱ्यावरती आहेत आणि हे या ठिकाणी येऊन प्रवास करेल म्हणून या ठिकाणी हे खड्डे बुजवण्यात आलेले आहेत. पण जेव्हा सामान्य नागरिक या ठिकाणी प्रवास करतो तेव्हा महानगरपालिकेला काहीच याची जाणीव नसते की किती खड्डे पडले आणि त्यांच्यासाठी काहीच करत नाही. पण या ठिकाणी जेव्हा मोठे नेते जातात त्यांच्यासाठी या ठिकाणी खड्डे बुजवले जातात.
पावसाळ्याच्या सुरुवातीलाच मुंबईची तुंबई झाली आहे.